नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजेनंतर घरात कोणत्या 5 वस्तू ठेवाव्या ज्यामुळे लक्ष्मीचा वास कधीही घरातून जात नाही. आपण सगळेच लक्ष्मीपूजेला खूप श्रद्धेने देवी लक्ष्मीचं पूजन करतो, पण पूजेनंतर काही गोष्टींचं पालन केल्यास लक्ष्मी आपल्या घरी कायमस्वरूपी वास करते असं शास्त्रात सांगितलं आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया त्या वस्तू कोणत्या आहेत. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. 1. श्रीयंत्र. सर्वप्रथम आपण बोलूया श्रीयंत्राबद्दल. लक्ष्मीपूजेनंतर घरात श्रीयंत्र ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. श्रीयंत्र म्हणजे धन, वैभव आणि ऐश्वर्याचं प्रतीक. हे यंत्र घरात ठेवताना नेहमी स्वच्छ, लाल किंवा पिवळ्या कपड्यावर ठेवावं आणि रोज त्याला फुलं व अगरबत्ती दाखवावी. असं केल्यास घरातील धनलाभ वाढतो आणि लक्ष्मीचं आगमन सतत होत राहतं. 2. धान्याचं कलश. दुसरी गोष्ट म्हणजे धान्याचं कलश. लक्ष्मीपूजेत धान्याने भरलेला कलश ठेवला जातो. पूजा संपल्यावर हा कलश घराच्या स्वच्छ कोपऱ्यात ठेवावा. याचा अर्थ असा की आपल्या घरात अन्नधान्याची कधीही कमतरता राहणार नाही. धान्याचं प्रतीक म्हणजे अन्नलक्ष्मी, जी घरात समाधान आणि सुख शांती आणते. 3. सोनं किंवा चांदीचा नाणे किंवा तुळशीपत्र ठेवणं. तिसरी गोष्ट म्हणजे सोनं किंवा चांदीचा नाणे. पूजेच्या वेळी देवीसमोर ठेवलेलं सोनं, चांदी किंवा तुळशीपत्र घरात नेहमी पवित्र ठिकाणी जपून ठेवल्यास लक्ष्मीचं वास्तव्य कायम राहतं. हे नाणं आपण आपल्या पैशांच्या पेटीत, तिजोरीत किंवा देवघरात ठेवावं. यामुळे धनवृद्धी होते आणि आर्थिक संकट दूर राहतात. 4. अक्षता म्हणजेच तांदूळ आणि हळद लावलेले. चौथी गोष्ट म्हणजे अक्षता. लक्ष्मीपूजेत देवीला अर्पण केलेली हळदी कुंकवाची अक्षता घरात जपून ठेवावी. या अक्षतेचा उपयोग नवीन कामाची सुरुवात करताना, लग्नकार्य किंवा कुठल्याही शुभमुहूर्ताला केला तर ते काम यशस्वी होतं. हे लक्ष्मीचा आशीर्वाद मानलं जातं. 5. दिवा किंवा अखंड ज्योत. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे दिवा. पूजेनंतर देवीसमोर लावलेला दिवा शक्यतो विझू द्यायचा नाही. तो देवघरात जपून ठेवून संध्याकाळी पुन्हा प्रज्वलित करावा. अखंड ज्योत ही लक्ष्मीचं प्रतीक आहे. घरात अखंड ज्योत असल्याने अंधार, नकारात्मकता आणि दरिद्रीपणा दूर होतो. तर मित्रांनो, या होत्या त्या 5 महत्त्वाच्या वस्तू: श्रीयंत्र, धान्याचं कलश, सोनं, चांदीचा नाणे किंवा तुळशीपत्र, अक्षता आणि अखंड ज्योत. लक्ष्मीपूजेनंतर जर या वस्तू आपल्या घरात योग्य पद्धतीने ठेवल्या तर घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि सुख समृद्धीची भरभराट होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी विचार सरणी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर विषयासह.